करणार नाहीये. तुमची सत्ता आली म्हणजे तुम्हाला फुकट नोकरी लागणार नाहीये. त्याच्यासाठी आरक्षण गरजेचं. इथं जातीवर संकट आलंय, संकट आलंय तर आता त्या जातीचं तुम्हाला रक्षण करावं लागणार. राज्यातल्या सगळ्या पक्षातल्या आमदार खासदार मंत्र्यांना सांगतो, माझ्या जातीसाठी धावून या. माझा समाज आणि जात मोठी होऊ नये म्हणून सगळे एकवटले. तुम्ही काहीही करा, माझी जात हरू देऊ नका. तुम्हाला हात जोडून विनंती, जातीचं रक्षण करा. सगळे तुटून पडा. पक्षाचा विचार करू नका, तुमचा नुकसान झालं तर होईल, पण चंद्र सूर्य आहे तोपर्यंत जातीचं कल्याण होईल, लक्षात ठेवा. जात तुम्हाला कधीच विसरणार नाही, पण तुम्ही नाही आलात ना, ही जात शापशिवाय खाऊ नका. प्रत्येक मराठ्यांची लढाई आमच्यासाठी चालली होती. त्या काळाच्या मराठ्यांनी शापशिवाय खाऊ नका. 27, 28, 29 कना कना मुंबईला यायचं नुसतं, कना कना माघारी या. मुंबईत 10-15 दिवस चाला तरी 55 लाख का काय लोक झाले तिथं राहणारे असं म्हणतात. मला काय माहित नाही कोणाकडे यादी आली कोणाला माहित. आता 55 लाख राहायचे म्हणलं पाहिजे, बाहेरच राहायचं काय नाही. आता एक शेवटचं टोक आणि सोडायला यायला 1.5 कोटीपेक्षा जास्त आहे. ज्याला इथं थांबायचंय इथं काम आहे. कोण म्हणलं काय तिकडे वेगळे दगड येत. कोणत्याच देशात दगड नाही होते. कोणाकडे गोल असते काही खरबुड मरबुड त्यांच्या अशी आहे. कसा टाका तुम्ही तरी तो दगड असाच उभा राहतो, कसं टाकता येणार नाही तुम्हाला. बघायला मिळालच नाही आणखीन वेगळंच आहे ते. जे बघायला नाही तेच दगड. असे दगड कुठे दिसतं का खेकड्यासारखे वर धुऱ्या केलेल्या अशी का दगड म्हणते होय त्याला. ते उचलून आणावं इकडे तरी बसता येत नाही. त्याच्या खाली पावसात झोपायला बसावं किंवा आडोशाला बसावं तर बसता येत नाही. कसं तरी आता प्रत्येक घरातल्या मराठ्यांनी आता विचार करायची गरज आहे. तुम्ही मला इमानदार लागलात, मी तुम्हाला इमानदार लागलो. मला इमानदारीने सांगा, 2 वर्ष झालं तुम्हाला साथ देता, तुमचे मान खाली होईना, काही उचलणार नाही. फक्त मग डाव टाकत गेलो, मी डाव टाकत गेलो, फक्त काही वेळ 4 पावलं मागे सरक पुढे सरक. माझ्या समाजाला 58 लाख नोंदी म्हणजे 3 करोड मराठ्यांना मी माझ्या पद्धतीनं डोकं लावून मिळून दिलं. आता उगा थोडं राहिले, मुंबईला एक दणका आणला 100% मराठ्याला आरक्षण, टेन्शनच नाही. कुंकडे प्रमाणपत्र काढा उभा राहील, कुठे उभा राह, उभा राह म्हणजे तिकडे नाही, इकडे शिकायला त्याला नोकरीला, नाही तर पळात आणि तिकडच. त्यांचं असं पोट दुखा लागलं तेव्हापासून आम्हाला कुठे जागा, आपल्या पोरं म्हणजे वड्यात आई काय मग काय विचारतो कुठं जागा आहे तुला, आम्हाला काय माहित तुला कुठं जागा आहे ती. आमचंच आमचं धोरण टेकणार, तू कुठं टिकतो आमच्यापाशी. या बारीने जातीला हरवून नाही द्यायचं, काही करून जिंकायचं. त्यांनी काहीतरी बातम्या येतात चॅनलच्या बांधवाच्या, म्हणले मराठ्याला रोखायसाठी काय कोण षडयंत्र केलंय. पाहुणे एक वस्तर बसले दोन तिघ जण, एक तात्या आणि दोन आप्पा. हो ना, दोन तात्यान एक तात्यान दोन आप्पा, रातभर शेंगा आणि तुझे दोन एकामेकाला पुढे घालीत असते ना, दुसरं काय. ते म्हणत असेल अजित दादा तू हे पुढं, ते म्हणत असेल शिंदे साहेब तू हे पुढं, दोघं म्हणत असेल तू तुपलाच होय पुढं. आम्ही पुढे होत नाही मागं होत नाही, तुपला उद्योग तू बघ आता. मुख्यमंत्री तू हे म्हणल्यावर त्या लवकर ढकलायला सवय आहे. ते चालता चालता कोपरा आणता दुसऱ्याला. सगळ्या मराठ्याच्या नेत्याचं वाटलं करून टाकलं त्यांनी. तरी हे म्हणतात आमचा साहेब लय चांगला आहे, हाय तर घे हिंड त्याला घेऊन. येडे गाचपाणी. अरे नाही तर काय आणला, खरं बोलल्यावर राग येतो. आणि आंध्रात म्हणजे तुम्ही बोलता ते खरं बरं का, काल 3 आमदार आलते माझ्याकडे, मग आलते का नव्हते रे, काल 3 आलते. मग ते म्हणले तुम्ही बोलता ते खरं आहे बरं का. म्हणलं मग मना जाईल मीडियात. ते म्हणले नको पिलं होती तर लय खुनशी येते. म्हणजे मी बोलायला पटत आहे मी त्यांना. हा ते म्हणले लय लय अवघड आहे म्हणे. ते म्हणले तुम्ही बोलतात ना हे तंत तंत पटतंय आम्हाला, सगळ्याला एक एक जोड केलाय म्हणे. आणि जेवढे मंत्री येत सगळ्याला ओएडी दिले म्हणे एक एक. आणि ओएडी जणून एक मंत्री म्हणला माळीला सुद्धा लागत नाही, माळ म्हणजे एवढा घालतोय तो टप्पो. ते म्हणला माळी सुद्धा लागत नाही, एवढं ओएडी दिलेत म्हणले ना, असे हुशार आहेत ते चाबरे. आम्ही उचे काही करायला गेलं लगेच त्याला सांगत आहे.
किती बेजबाबदार माणूस असावा. आपल्याला त्यांच्याशी देणं घेणं नाही, पण खरी परिस्थिती अशी आहे, जर आपलं मोठं घर सोडून शिंदे साहेब जर तुमच्याकडे आले त्याच्यावर विश्वास ठेवून सांभाळला पाहिजे. मोठं घर सोडून अजित पवार जर तुमच्याकडे आले तर सांभाळला पाहिजे. सगळ्याच्या मागं भुंगे लावून ठेवले. बारीक बारीक पक्षाचा तर कार्यक्रमच लावलाय, ते कोणाच्याच नाही राहिले. कोणाला म्हणतात आम्ही तुमची दी बारकाले पक्षावर, कोणाच्या रॅली हिंडत येत माग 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 माग. अशी फजिती केली. जाती जातीत माणसं ठेवले नाही देवेंद्र फडणवीसने. जाती जातीत मराठी ओबीसीवर घाली, ओबीसी मराठीवर घाली. भांडणं झाले का आपल्याला ओबीसीचे? त्याला म्हणा तू किती गंडजीर होतो, मी भांडणच होऊन देत नाही मराठ्याचे ओबीसीचे, तुला काय करायचं तर कर. सगळ्या काड्या टाकून बघत आहे. 10-12 जण 10-12 जण जाऊन हिंडत आहेत, पण काहीच उपयोग होत नाही. काम ना लयच पोट्टे मोकार हे 17 ताळीच्या बिल्डिंगवरच जाऊन बसले वर त्या मुंबईत. ते मुख्यमंत्री मला म्हणता हे कुठून गेले, म्हणलं आता मला काय माहित, तुम्ही तुमच्या जाऊन बघा कुठून गेले. काय त्या हाटला पुढे चहा काय भात शिजत बसली. हे आपल्या इकडे 5 रुपयाला चहा आहे, 10 रुपयाला आहे. त्याला काय माहिती चहाची किंमत किती आहे. टप्पू हाटलाच गेले, रेटून चहा पेलं आणि चहा पेल्यावर त्याला 250 का 300 रुपये मागितले. ते मला 300 2 महिने चहा पितो म्हणे मी, का बापा ढोले इतके पैसे असते का म्हणे, आम तिकडे हे जमत नाही म्हणे. ऐकलं नाही, त्याच्या दारातच भात सुरू केला शिजायली. 3 घंटे भातच शिजाना याचा, त्याचं हॉटेलच बंद पडलं. याच्या नादी लागणं सोपं नाही. आपली एक पोराची टीम गेली आणि ते कोणचा झोन होता मंत्र्याचा, त्या झोन मध्ये बसलं. ते म्हणले पोलीस आले, म्हणले भाऊ हे झोन आहे तो कोणचा काय VIP zone, याच्यात नाही बसता येत. त्याला माहित झालं मंत्र्यात झोन आहे. त्याने जेच कपडे काढले, पाणी जे फेस करीत होता अंगाला, 4 घंटे नुसता फेसच फेसच जाय ना त्याचा, पुरी गल्ली जाम केली. मराठ्याच्या नाद नाही लागायचं फडणवीस साहेब. माझ्या लेकराचा हक्काचं आरक्षण आहे, गपचिप द्यायचं, वळवळ नाही करायची. तुम्ही किती भेडीला केशीला आणि फिशीला आणि कशाला, आम्ही भेणार नाही तर आरक्षण घेणार आहे. हे या बीडच्या नगरीतून जाहीरपणा सांगतो, घेणार आहे. म्हणून माझी मराठ्यांना हात जोडून विनंती, मायबाप हो, तुम्ही 2 वर्ष वेळ दिला, एवढ्या वेळेस घराघरातले मराठे स्वतःच्या लेकरासाठी जातीसाठी वेळ द्या. लेकराचा तळतळाट पुन्हा घ्यायचा नाही. इतके अधिकारी बनालेत लेकर, पोलिसात चालले, तहसीलमध्ये चाललेत, महावितरणमध्ये चालले. महावितरणमध्ये आता 750 गेले मागच्या आठवड्यात. आता MBBS ला काल 2 पोरी आलत्या. तू MBBS ला लागला? वा वा, गोळ्या इंजेक्शन स्वस्त दे जावं आम्हाला थोडं. आमचं काही राहिलंच नाही, काय करतो मग आता? गोळ्या डॉक्टर तू झाल्यावर म्हणलं जरा स्वस्त दे जा गोळ्या इंजेक्शन.
मला वाटतं नांदेडला एक कलेक्टर पण झाले. तुम्ही 2-3 वर्ष थांबावं आणखी. कोणत्या ऑफिसात जा, आपलेच पट्टे. हा, कुठे जा, इतके लागत आहे. लय पोरं हुशार आहेत आपल्या आरक्षणामुळे वायाला गेलते आपली जात. लय पोरं पोरी हुशार आहेत आपल्या, रातभर डोळे फोडीत आहेत, अभ्यास करते. आरक्षणानं आपला घात केला आणि आपल्या जातीला नेमकं तेच कळून गेलं नाही मराठा कुठं सुधारणार आहे. ते म्हणजे राजकारणात मराठाला सुधरवतो. आपल्याला जे येड लागलं ते राजकारणाचं, आणि तिकडे गेलं बेवडच होऊन बसलं, बिगर पाण्याचेच हानीत होतं का काय. आता राजकारणात गेलं खड्ड्यात प्यायला पैसे नाही राहिले. म्हणून दरबारी सांगतो, दारू पिऊ नका. व्यसनापासून मराठ्यांनी लांब जायचं. एकाने दारू प्यायचे नाही. इथे पेत कोणी? आणि इतक्यात विचारलं का सांगता तुम्ही? दारू बंद करा. मावशा हो, तुम्हाला दुसरं काम. मावशा आवाज येतो का? आणखीन दुसरं काम आहे तुमच्याकडे. मोबाईल एक सांगितलं आता ध्यानात पक्का ठेवायचा. तुमच्या लेकरा बाळासाठी झटतो रात्रंदिवस, जीव पणाला लावलाय पुरा. कोणी दारू प्यायला ना मला हळूच सांगा हे पेते म्हणून, त्याचा असा दुमता काढतो अंतरवलीला बोलून घेऊन. माणसाला दारू पिऊ द्यायचा नाही आपल्या. त्यांनी षडयंत्र शिजायला सुरू केलंय, मराठ्याला मुंबईत येऊ द्यायचं नाही. अशा मीडियातून बातम्या. मुंबईत जायचं, त्यांनी किती प्रयत्न करू द्या, मुंबईत मराठ्यांनी घुसायचं आणि गणपती बाप्पा घेऊनच घुसायचं. काही पण होऊ दे, मुंबईत जायचं. वेळ पडली तुम्हाला जे रस्ता सापडेल त्या रस्त्याने जा. इतके रस्ते सापडून ठेवले त्या पोट्यानी. पाहुणा आणि रस्ता दोन कामं सापडून ठेवले. पाहुणा आणि रस्ता, त्याला म्हणजे दोन दिवस तो आधी झोपून द्या आम्हाला. या आधी जायच्या मागे दिसत मुंबईत. मग एकट्याची गाडी ठेवू नका इथंच. 2-3.